मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत सोयाबीनची भाजी, तीही एक स्पेशल वाटण घालून बनवलेली. अशा या खूप टेस्टी असलेल्या सोयाबीनच्या भाजीला सुरुवात करूया. ही भाजी जास्त सुकी न करता थोडीशी ग्रेव्हीसारखी केल्याने खूप टेस्टी लागते. तर यासाठी मी इथे दीड कप सोयाबीन घेतले. तर सुरुवातीला हे सोयाबीन आपल्याला शिजून घ्यायचे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून इथे मी एका भांड्यात आधीच पाणी उकळत ठेवले. यामध्ये आता मी थोडेसे मीठ घालून घेते. सोयाबीन आतून पूर्ण चवीला फिक्के असल्याने यामध्ये मीठ घातल्याने मीठ हे सोयाबीनच्या आतपर्यंत छान असे मुरते. मीठ हे आतपर्यंत चांगले मुरल्यामुळे भाजीमधले सोयाबीन हे खूप चविष्ट लागतात. चार ते पाच मिनिटांमध्ये हे सोयाबीन शिजून छान असे फुललेत. असे उकळल्याने सोयाबीनचा जो वास असतो तो निघून जातो. आता गॅस बंद करून हे सगळे सोयाबीन एका चाळणीमध्ये काढून घेऊया. यामुळे सोयाबीनमध्ये जे काही पाणी राहिलं असेल ते सर्व निघून जाईल. आता हे थोडा वेळ थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यावर या सोयाबीनमधलं पाणी असं हाताने हलकंसं काढून घ्यायचंय. या सोयाबीनमध्ये थोडंसं मॉइश्चर राहिलं पाहिजे अशा पद्धतीने यातील पाणी काढून घ्यायचंय. खूप असं ड्राय करायचं नाहीये. आता या सोयाबीनना आपण फ्राय करून घेऊया. फ्राय करण्यासाठी गॅसच्या मिडियम फ्लेमवर कढई ठेवून त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घातले. तेल हलकंसं गरम झाल्यावर यामध्ये सोयाबीन घालून घ्यायचे. एक ते दीड मिनिटभर हे सोयाबीन फ्राय करून घ्यायचे. थोडेसे ब्राऊन होईपर्यंत हे सारखं परतत राहायचे. आता एका प्लेटमध्ये हे सर्व सोयाबीन आपण काढून घेऊया. या भाजीसाठी एक स्पेशल वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी या कढईमध्ये एक चमचा तेल घातले. त्यामध्ये उभे चिरलेले दोन मोठे कांदे घालायचे. कांद्याचा कलर हा थोडासा चेंज होईपर्यंत हे कांदे या तेलामध्ये परतून घ्यायचे. इथे आता कांद्यांचा कलर थोडासा चेंज झालाय. आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. दोन लहान टोमॅटो घेऊन ते असे कट करून घेतलेत आणि ते सुद्धा आता या कांद्याबरोबर चांगले परतून घ्यायचे. यामध्ये आता दहा ते बारा काजूच्या बिया घालून घेतल्या आहेत आणि एक मोठा चमचा सफेद तीळ घालून घ्यायचे. या वाटणामध्ये काजूच्या बिया न घालता मगज बिया घातल्या तरी सुद्धा चालेल. हे सर्व आता या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचे. आता हे थंड झाल्यावर मिक्सरमधून फिरून घेऊया. यामध्ये टोमॅटो असल्याने पाणी नाही घातलं तरी सुद्धा चालेल. जर का तुम्हाला पाणी घालायचंच असेल तर एकदम थोडंसं पाणी घालायचं आहे. हे मिश्रण या मिक्सरमधून एकदम बारीक फिरून घ्यायचे. वाटण जेवढं बारीक करू तेवढं ते भाजीला छान असं मिळून येतं, त्यामुळे भाजी ही खूप टेस्टी लागते. तर इथे आपलं वाटण सुद्धा तयार झालेलं आहे. त्याचबरोबर सोयाबीन सुद्धा शिजून फ्राय केले. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसची फ्लेम ही मिडियम ठेवून त्याच कढईमध्ये मी आता दोन चमचे इथे तेल घालून घेतले. तेल यामध्ये मी जरा जास्त घेतले. तुम्हाला जर कमी हवं असेल तर तुम्ही कमी सुद्धा घेऊ शकता. तेल हलकंसं गरम झाल्यावर यामध्ये एक चमचा जिरे आणि दोन तेजपत्त्याची पाने घालून घेतली आहेत. त्यानंतर यामध्ये लसूण आणि अद्रक घालून घेतले. हे दोन्ही सुद्धा मी क्रश करून घेतले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याची पेस्ट सुद्धा घालू शकता. अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचंय. आता हे चांगलं परतून झाल्यावर आपण जे काही वाटण बनवलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचे.
आणि वाटणसुद्धा यामध्ये थोडा वेळ परतत राहायचंय. आता यामध्ये आपण काही सुके मसाले घालूया. दीड चमचा घरगुती मसाला घालून पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घालून एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घातली आहे. आता हे सर्व मसाले या वाटणामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. जोपर्यंत या वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत हे वाटण या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचे. वाटणाला इथे आता छान असं तेल सुटलंय. आता आपण यामध्ये एक चमचा मीठ घालून घेऊया. मीठ हे चवीनुसार घालायचं आहे. गॅसची फ्लेम ही स्लो ठेवून यामध्ये फ्राय केलेले सोयाबीन घालून घेऊया. सोयाबीन घातल्यावर ते सुद्धा या मसाल्यांमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी दीड ग्लास गरम पाणी घालून घेते. भाजीला शक्यतो वरून गरम पाणी घालायचं आहे, त्यामुळे भाजीला तरी छान येते आणि भाजीही खूप टेस्टी लागते. जेवढं तुम्हाला घट्ट किंवा पातळ पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त प्रमाणात करू शकता. आता यावर झाकण ठेवून पाच मिनिटभर तरी शिजत ठेवायचे, त्यामुळे सर्व मसाल्यांची चव ही या सोयाबीनमध्ये उतरते. पाच मिनिटांनंतर झाकण काढून आपण ही भाजी पुन्हा मिक्स करून घेऊया. वरून यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. सगळ्यात शेवटी कसुरी मेथीसुद्धा यामध्ये क्रश करून घालायची आहे. हे सर्व मिक्स करून आपली ही मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी सोयाबीनची भाजी बनवून तयार झाली आहे. भाजी मी आता सर्व करून घेते. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. धन्यवाद.